महाविकास आघाडीने उद्या चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मात्र अशा प्रकारे बंद घोषित करणे बेकायदा असून कोणत्याही पक्षाला बंद पुकारण्याचा अधिकार नाही असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. राज्यात महिलांवरील अत्याचाराच्या घटनांचा निषेध नोंदवण्यासाठी महाविकास आघाडीने उद्या चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मात्र अशा प्रकारे बंद घोषित करणे बेकायदा असून कोणत्याही पक्षाला बंद पुकारण्याचा अधिकार नाही असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. उच्च न्यायालयाचा हा निर्देश महाविकास आघाडीसाठी मोठा धक्का मानला जात आहे. यावरून आता पुन्हा एकदा राज्यातील राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीच्या या बंद विरोधात आज वकील गुणरत्न सदावर्ते यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर आज तातडीने सुनावणी पार पडली. यावेळी न्यायालयाने अशा प्रकारे बंद घोषित करता येणार नसल्याचे स्पष्ट केले. तसेच बंद घोषित करणे बेकायदा असून जर उद्या कोणी अशा प्रकारे बंद पुकारतील त्यांच्यावर कारवाई करा असे निर्देशही मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहे.